Hello students. Okay, आज आपण गेम खेळणार आहोत. गेमचं नाव आहे who is the faster, सगळ्यात वेगवान कोण. पहा, मध्ये बॉटल ठेवलेले आहेत, दिसतात ते सगळ्यांना? आणि दोन प्लेयर्स आहेत. मी स्टार्ट म्हटलं की त्यांनी वेगात धावून जायचं आणि काय करायचं, एक एक बॉटल उचलायची आणि आपल्या आपल्या खुर्चीवर नेऊन ठेवायची. आणि शेवटी ज्याच्याकडे जास्त बॉटल तो विनर होईल. समजला गेम? खुर्चीवरती बॉटल नेऊन ठेवायची आहे. खुर्चीच्या खाली पडलेली बॉटल मोजण्यात येणार नाही. ओके, करायची सुरुवात? Start. Very good, very good. Fast. Okay, time up, time up. सगळ्यांनी साईडला उभं राहा, दोघींनी पण साईडला उभं राहा. बॉटलला हात लावू नका आता. आता मी चेक करणार हा. चला, आता सगळ्यात पहिल्यांदा वीरूच्या किती बॉटल आहेत त्या काउंट करूया आपण हा. ओके, 1, अरे सॉरी, माझ्याकडनं एक पडली हा. वीरू हे पकड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. 10 झालेले आहेत वीरूच्या बॉटल्स. हा, ओके. आता भार्गवीच्या बॉटल्स मोजूया आपण. भार्गवी किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 बॉटल भार्गवीच्या झालेल्या आहेत. मग कोण जिंकलं? वीरूसाठी जोरदार टाळ्या. व्हेरी गुड, शाबाश. वीरू, कशी काय जिंकलीस ग तू?
टीचर, मी फास्ट पळत होते.
आणखीन काय केलंस तू?
काहीच नाही.
एवढंच केलं. आणि काय शिकायला मिळालं तुला या खेळातून?
जो फास्ट पळेल तो जिंकेल.
Very good. Fast आणि एकाग्रता पाहिजे. कॉन्सन्ट्रेशन ज्याचं जास्त असेल तोच हा गेम जिंकू शकतो. आवडला गेम सगळ्यांना? Okay, bye.